नमस्कार मंडळी, Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलवरील Makhamali Morpis या शृंखलेतील सुनंदा कापरे लिखित आमची आनंद यात्रा या प्रवास वर्णनाच्या सदरामध्ये मी आपलं मनापासून स्वागत करते. मंडळी, चला तर मग आज बघूयात अंदमान राष्ट्रीय तीर्थक्षेत्र या सहलीतील व्हायपर आयलंड. अडीच वाजता गाड्या हॉटेलबाहेर तयार होत्या. गाडीनं पोर्ट ब्लेअर बंदराजवळ आम्ही उतरलो. बोट पकडायची होती. पोर्ट ब्लेअरचं बंदर अतिशय सुंदर आहे. दोन्ही बाजूनी मोठमोठे कठडे केलेले आहेत आणि समुद्रातच पूल तयार केलेला आहे. तिथून पुढच्या बोटीपर्यंत जाता येतं. बोटीला तिकीट आहे आणि बोटीनेच पुढील प्रवास असल्यामुळे तिकीट पहिल्यांदाच काढून आम्ही तयार ठेवलं होतं. त्यामुळं भराभर चालत आणि इकडे तिकडे बघतच बोटीपर्यंत आम्ही पोहोचलो. स्वर्गीय राजीव गांधींचा पुतळा तिथं उभा केलेला आहे, पण तो येताना बघायचा होता, कारण बोट सुटण्याची भीती होती. एकदा ही बोट गेली तर पुन्हा बोट नव्हती, म्हणून भराभर चालत जाऊन बोट गाठली. बोटीत बसून सर्वदूर नजर टाकली तर लांबवर समुद्रच समुद्र पसरलेला दिसला. लांब एक जमिनीचा भाग दिसत होता, तेच व्हायपर आयलंड. तिथंच तर आम्हाला जायचं होतं. बोटीत खूपच प्रवासी होते. बोट निघाली. पोर्ट ब्लेअर दूर दूर जात होतं, पण जवळपासची दृश्य मात्र मनमोहून टाकणारी आणि आकर्षित करणारी होती. जवळच प्लोटिंग म्हणजे मेकॅनिकल वर्कशॉप होतं. त्याची समुद्रात उंच उंच भिंत दिसत होती. तितकीच खोल समुद्रात खोली होती. ते बोटिंगचं वर्कशॉप आहे असं खलाशी मंडळी सांगत होती. ते वर्कशॉप संपूर्ण ए सी आहे. संपूर्ण मोठं जहाज दुरुस्तीसाठी तिथं जाऊ शकतं. म्हणजे कल्पनाच केलेली बरी की ते किती मोठं, उंच, लांब, रुंद आहे. तिथं जाण्याला कुणालाच परवानगी नाही आहे. फक्त काम करणारे कारागीर तिथं जाऊ शकतात. मोठमोठ्या तेलविहिरी पण तिथे गोलाकार दिसत होत्या. पोर्ट ब्लेअरच्या ज्या इमारती दिसत होत्या तिथंच त्या लोकांची राहण्याची व्यवस्था केलेली आहे. व्हायपर आयलंडला जाताना बोटीतून खोल पाण्याची कल्पना येत होती, कारण पाणी अतिशय संथ होतं. आज भरतीची वेळ नव्हती, तरीही लाटा येतच होत्या. संपूर्ण पाणी काळेशार पण नितळ दिसत होतं. सूर्याची किरणं पडल्यामुळं मध्येच पाणी चमकत होतं. त्याचा रंग पांढरा दिसत होता. हे दृश्य फारच मनमोहक दिसत होतं.
बोट जसजशी पुढे जात होती तसतशी खलाशी एक एक गोष्ट सांगत होता. संध्याकाळच्या आतच बोट परत फिरणार होती. जर कोणी वायपर बेटावर अडकून पडलं तर त्याला यायला दुसऱ्या दिवशीची बोट पोर्टब्लेअरवरून येईल तेव्हाच त्याची जाण्याची सोय होईल, अन्यथा नाही. रात्री जंगलात प्राण्याची भीती, समुद्राचा कानठळ्या फोडणारा आवाज आणि भीती, त्यामुळे तो कितपत जिवंत राहील ही शंकाच आहे, असं तो खलाशी सांगत होता. वायपर बेटावर रात्री भूतं दिसतात, भूतं गप्पागोष्टी करताना दिसतात, त्यांचे आवाज ऐकू येतात, असं तिखट मीठ लावून तो सांगत होता. <laughs> आमची चांगलीच करमणूक होत होती. समोरचं रॉस आयलंड दिसलं, त्यावरून आम्ही पुढं गेलो. वायपर आयलंडला पोहोचलो. बोट एका धक्क्याला लागली. एक एक जण करत आम्ही खाली उतरलो. सर्व खलाशी प्रवाशांना उतरण्यासाठी मदत करत होते. धक्का म्हणजे चांगला दगडी पूल, बिनकठड्यांचा, त्यामुळं जपून जपून पुढं जावं लागत होतं. सर्वात आधी सन सतराशे एकोणनव्वदमध्ये कैद्यांसाठी हे जेल बनवलं होतं, पण आता मात्र तिथं त्याचे फक्त अवशेष शिल्लक आहेत. पुढं चालत गेल्यावर उंचावर एक फाशीघर आहे. ते थोडंफार चांगल्या स्थितीत आहे. तिथं महिला कैद्यांनासुद्धा फाशी दिली जात होती असं ऐकलं. हे सर्व ऐकून मन खूप दुःखी झालं. नको ते फाशीघर बघायला अशी धारणा होऊन आम्ही खाली उतरलो. खूप झाडी असलेलं ते उदास व्हायपर आयलंड पाहून पुन्हा बोटीत बसलो. बोटीतून सूर्यास्त बघितला. रॉस आयलंड, कछुआ आयलंड दिसत होतं. संध्याकाळच्या वेळी पुन्हा पोर्टब्लेअरला आलो. चालत चालत सेल्युलर जेलमध्ये ध्वनी आणि प्रकाश हा कार्यक्रम पाहायला गेलो. कार्यक्रम हिंदी आणि इंग्रजीमध्ये दाखवला जातो. पहिल्यांदा हिंदीत आणि नंतर इंग्रजीमध्ये तो दाखवतात. आम्ही हिंदी शो बघण्यासाठी साडेसहा वाजता गेलो होतो. हा शो सेल्युलर जेलच्या खुल्या मैदानात होतो. प्रेक्षकांना बघायला खुर्च्याची व्यवस्था आहे. हा कार्यक्रम ह्या जेलमध्ये शिक्षा झालेल्या कैद्यांवर आधारित आहे. जेलच्या इमारतीचा चांगला उपयोग ह्या कार्यक्रमाअंतर्गत केलेला आहे. ध्वनी आणि प्रकाश हे माध्यम वापरलेले आहे. अवर्णनीय असा हा कार्यक्रम आहे. या कार्यक्रमात आवाज रझा मुराद, ओम शिवपुरी, नसरुद्दीन शहा आणि टॉम अल्टर यांचा आहे. भारत सरकारने लाखो रुपये खर्च करून हा कार्यक्रम जनतेसाठी बनवलेला आहे. हा कार्यक्रम बघून अंदमानला आल्याचं सार्थक झालं असं वाटलं.
मंडळी, आजचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर याला लाईक करा. तुम्ही तुमचे मित्रमंडळी, आप्तस्वकीय, नातेवाईक आणि आपली पुढची पिढी या सगळ्यांना हा व्हिडिओ शेअर कराल अशी माझी खात्री आहे. आणि आत्तापर्यंत Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात पुढच्या बुधवारी. तोपर्यंत झूम प्रवासाचे स्वप्न बघत राहा. धन्यवाद.